उपसभापती नीलमताई गोऱ्हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, ताई अ, ताई, मोठ्या भक्तिमय वातावरणात हा सगळा श्री, श्री गुरु पादुका दर्शन सोहळा पार पडतोय, काय सांगाल?
हा श्री गुरु पादुका दर्शन उत्सव जो आहे तो दैनिक सकाळने याच्यापूर्वी नव्या मुंबईत सुद्धा घेतलेला होता आणि तेव्हाही मी गेले होते. आणि आपण गोंदावले आहे, गजानन महाराज आहेत, शिर्डी आहे, त्याचबरोबर सर्व ठिकाणच्या पादुका, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर पाऊली, संत नामदेव, तर या सगळ्या पादुकांच्या निमित्ताने त्या त्या संतांचं अस्तित्व आणि आपलं दर्शन याच्यामध्ये आपलं नातं दृढ होतं,
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वृद्धिंगत होतं आणि जगामध्ये चांगलं काय ते अधिकाधिक घडावं आणि सर्जनशील शक्ती जी आहे, सज्जनांची शक्ती जी आहे ती वाढावी. आणि जगात जो हिंसाचार वाढलेला आहे घरी दारी, कुटुंबामध्ये, कुटुंबाच्या बाहेर, तो हिंसाचार थांबून स्वामी रामदास स्वामींनी जसं सांगितलेलं आहे की मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तशा पद्धतीने भक्तिपंथावरती सगळ्या समाजाने वाटचाल करावी, अशा प्रकारची माझी प्रार्थना मी प्रत्येक गुरूंना केलेली आहे.
ताई, राज्याच्या कानाकोपऱ्यातून ह्या पादुका आलेल्या आहेत. भाविकांना अ, एका छताखाली याचं दर्शन होत आहे. सकाळ समूहाकडून दुसऱ्यांदा अ, अशा प्रकारची पर्वणी ही भाविकांसाठी अ, ठेवलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ती फार स्वागतार्ह आहे आणि असे कार्यक्रम ठिकठिकाणी झाले पाहिजेत. मी तसं सुचवलेलं आहे की पंढरपूरला जेव्हा आषाढी एकादशी होईल त्यावेळेला दैनिक सकाळी हा उपक्रम तिथे ठेवावा, जेणेकरून अखिल महाराष्ट्रामधल्या लोकांना येऊन ते दर्शन घेता येऊ शकेल.
आमच्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह सचिन गाड, Saam TV, मुंबई.